नमस्कार मित्रांनो, S V Marathi YouTube चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका. संत मुक्ताबाई जन्म आपेगाव, महाराष्ट्र, इसवी सन बाराशे एकोणऐंशी. समाधी कोथळी, जळगाव जिल्हा, इसवी सन बाराशे सत्त्याण्णव. या महाराष्ट्रातील संत व कवयित्री होत्या. ह्या मुक्ताई या नावानेही ओळखल्या जातात. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर व संत सोपानदेव हे मुक्ताबाईंचे थोरले भाऊ होते. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहेत. या अभंगांमध्ये त्यांनी दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानेश्वर याने दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे. योगी चांगदेवांचा अहंकार छोट्याशा मुक्ताबाईंचे अलौकिक ज्ञान बघून गळून गेला होता. त्यांनी मुक्ताबाईंना आपले गुरु मानले. मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचेही लेखन केले आहे असे संशोधनांती स्पष्ट होते. या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांचा संवाद आलेला आहे. त्या समाधिस्थ होण्याच्या थोडेसे आधी झालेले हे लिखाण असावे असे त्यातील अंतरंग संदर्भावरून लक्षात येते. मुक्ताबाईंची समाधी कोथळी, जळगाव जिल्हा येथे आहे.